स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आयुष्यात कधीच आजारी पडायचे नसेल तर आपण ह्या गोष्टी नेहमीच लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर त्या नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. नंबर एक आहे, चपाती किंवा भाकरी खाताना जर कडू लागत असेल तर शरीरात ताप येणार आहे याची लक्षणे असतात. नंबर दोन आहे, रात्री झोपताना मोबाईल फोन जवळ ठेवू नका. त्याला जोडलेले रेडिओ ॲक्टिव्ह किरण झोपेत असताना आपल्या मेंदूला हानी पोहोचवू शकतात. जो रोज रिकाम्या पोटी एक टोमॅटो खातो त्याचे केस कधीही पांढरे होत नाहीत. हातांची स्वच्छता राखल्याने निमोनियापासून चांगले संरक्षण होते. जर हात स्वच्छ धुतले नाहीत तर हे संसर्गजन्य घटक श्वसन प्राणी प्रणालीमध्ये प्रवेश करू शकतात. धूम्रपानामुळे फुफ्फुस संसर्गाशी लढा देण्यास सक्षम नसतात. रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, ज्यामुळे व्यक्तीला निमोनियाचा धोका वाढतो. नाश्ता हे आपल्या आरोग्याची एक ओळख आहे, त्यामुळे नाश्ता कधीही टाळू नका. उत्तम प्रथिनेयुक्त नाश्ता करा. नाश्ता नेहमी थोडा जड असावा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा जास्त खाण्याची गरज भासणार नाही. बाजरीची भाकरी दुधात मिक्स करून खाल्ल्याने शरीर मजबूत होते, तसेच शक्तिशाली सुद्धा बनते. सूर्यनमस्कारामुळे तुमची शारीरिक आणि मानसिक शक्ती वाढते. रोज सूर्यनमस्कार केल्यामुळे शरीर लवचिक बनते. मांसपेशीचे कार्य सूर्यनमस्कारामुळे सुरळीत होते व त्याचा आपल्या आरोग्याला खूप फायदा होतो. अचानक पोट दुखू लागल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यावे, लगेच बरे वाटेल. जास्त लस्सी प्यायल्याने सुद्धा सांधेदुखीच्या तक्रारी होऊ शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.